नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
शासनाच्या माध्यमातून sawantwadi 10 ते 14 फेब्रुवारी या काळात 59वे राज्यस्तरीय बालवैज्ञानिक विज्ञान प्रदर्शन होणार आहे. यात तब्बल 800हून अधिक विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी होणार आहेत. sindhudurg जिल्ह्याला पहिल्यांदाच हा बहुमान मिळालाय, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे. kankavli Devgad vaibhavwadi मतदारसंघातून 238 रामभक्त अयोध्येला जाणार आहेत. भाजप प्रदेश कार्यालयाकडून अयोध्येला जाण्यासाठी पनवेल ते अयोध्या विशेष रेल्वे गाडी सोडण्यात येणार आहे. आमदार नितेश राणे यांनी मतदारसंघातून अयोध्येसाठी जाणाऱ्या रामभक्तांसाठी मोफत सेवा दिली आहे. उद्या 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता नांदगाव ते पनवेल लक्झरी गाडी सोडण्यात येणार आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या sindhudurg जिल्ह्यातील जनसंपर्क अभियानांतर्गत kankavli येथील जाहीर सभेत आमदार भास्कर जाधव यांनी केलेल्या वक्तव्याचा भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून निषेध करण्यात आला. यावेळी देवगड कॉलेज रोड येथे जाहीर निषेध करत भास्कर जाधव यांच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. राष्ट्रवादी पक्षाला घड्याळाचे पक्षचिन्ह मिळाल्यानंतर sawantwadiत अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी फटाके वाजवून आनंद साजरा करण्यात आला. मडगाव गोवा येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमासाठी kudal तालुक्यातील 15 ST buses 2 दिवसासाठी पाठवण्यात आल्या. तसेच आज आणखी 12 ते 13 बसेस रद्द करण्यात आल्या. बसफेऱ्या अचानक रद्द केल्याने वेळापत्रक पूर्णतः कोलमडले.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.